सबस्क्राईब करा Premkavi SAGAR या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल.
कधीकधी मन खूप अस्वस्थ असतं. नेमकं मनात काय चाललंय ते काहीच ठाऊक नसतं. अचानक एखादी उदासीनतेची लाट यावी आणि त्या लाटेने आपल्याला स्वतःमध्ये सामावून घ्यावं असं काहीतरी घडतं आणि एकाकी प्रचंड निराशा येते आयुष्यात. या अशा क्षणी कधीतरी खूप रडावंसं वाटतं किंवा कधी फक्त आपले मनातले म्हणणे कोणीतरी ऐकून घ्यावं ही इतकीच माफक अपेक्षा असते. आणि अशावेळी मी आहे ना, एखाद्या व्यक्तीचे हे एवढेच शब्द औषधासारखं काम करतात. आयुष्यात एक वेळ खूप लोक नसले तरी चालेल, पण आपल्याला हवं तेव्हा आपल्यासाठी अवेलेबल असणारी एक खास व्यक्ती मात्र आपल्या आयुष्यात नक्कीच असायला हवी. धन्यवाद मित्र हो.